नमस्कार, ABHISHEK AGRO SERVICESमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, मी आज मंडणगडमध्ये आलेलो आहोत आणि मंडणगडमध्ये एक मिरीचा प्रोजेक्ट केलाय सरांनी आणि ते प्रगतशील शेतकरी म्हणून आहेत. त्यांची स्वतःची ओळख आणि त्याच्याबद्दलची थोडक्यात माहिती सर स्वतः देतील.
नमस्कार, मी मोहन महाडिक, मंडणगड. काळी मिरीचं हे वेल आहे आणि याची लागवड जी आहे ते मी कॉलम पद्धतीने केली. याच्या कॉलमसाठी मी काय केलंय की एक सिमेंटची मेड आहे आणि त्याच्या भोवती तारेची जाळी केलेली आहे आणि त्या जाळीमध्ये कंपोस्ट लेंडी खत, जी आमची स्वतःचं लेंडी खत आहे ते आणि माती याचं मिश्रण केलंय. काही पालापाचोळा आतमध्ये टाकलेला आहे आणि तो एक कॉलम तयार केलेला आहे. कॉलम तयार केल्यानंतर या म्हणजे 2 फुटाचं डायमीटरचा हा एक पूर्ण कॉलम तयार होतो, 2 फूट बाय 6 फूट वगैरे. आणि त्याच्या भोवती मी 10 वेली लावलेल्या आहेत.
एका पोलवरती,
एका ह्याच्यावरती, एका पिलरवरती 10 वेली लावलेल्या आहेत. हे गेल्या जून मधली लागवड आहे आणि त्याला आता वर्ष होऊन गेलं. वर्षामध्ये हो हो, एकच वर्ष झालंय.
एकच वर्ष झालं याला. मग एका वर्षामध्ये जी ग्रोथ बघितली ना,
एका वर्षामध्ये त्याला लेंगर्स तुम्ही पाहू शकता.
येस, जबरदस्त. हा जो रिझल्ट आहे तो महत्वाचा आहे.
आणि हे फक्त पूर्ण सेंद्रिय आहे.
हा, हे महत्वाचं आहे, सेंद्रिय आहे.
हो, कुठलंही रासायनिक खत म्हणजे ग्रोथ होण्यासाठी आम्ही वापरलेलं नाहीये.
जे पण वापरलं ते सेंद्रिय, म्हणजे लेंडी खत, शेणखत, शेणखत त्याच्यामुळे वापरलं.
ते फक्त सेंद्रिय वापरलंय, लेंडी खत आहे आणि शेणखत एवढंच वापरलं. याला कुठलाही रोग येत नाही, फवारणी कुठलीही केलेली नाही आतापर्यंत याच्यावरती.
आणि मला एक सांगा सर, ही जात कुठली आहे? म्हणजे बुश आहे की बुश आहे ना?
हा, ही बुश आहे. ऍक्च्युली ही बुश आहे, त्याच्यामुळे त्याला एका वर्षामध्ये आले. जर आपण नॉर्मल वेल घेतली तर त्याला 3 वर्ष लागतात.
ओके, हा, 3 वर्ष लागतात. हा, पण बुशची ग्रोथ म्हणजे जे मिळाली आहे ना तुम्हाला.
हा, बुशला एका वर्षामध्ये उत्पन्न होत, ग्रोथ आहे. आणि लेंगर्स पण बघा तुम्ही, लेंगर्स बघू, हे 10 बुशचे प्लांट लावलेले होते, तर 10 याच्यावरती हे पहिल्या वर्षाचं हे पीक दिसतंय.
ओके, हा, ओके,
तर हे साधारणपणे जानेवारी एंड फेब्रुवारीमध्ये आपल्याला काढायला मिळेल.
हो, चालेल सर.
आणि असे पिलर जे आहेत ते एका गुंठ्यामध्ये 25 पिलर बसू शकतात.
हां,
एका गुंठ्यामध्ये 25 पिलर बसू शकतात आणि 25 इंटू 10 म्हणजे 250 रोपं, 250 एका गुंठ्यामध्ये मिळू शकतात आपल्याला.
25
त्याच्यापासून जर आपण उत्पन्न जर बघितलं, म्हणजे जर आता मी ॲव्हरेज आत्ता सांगू शकत नाही, वर्षानंतर आल्यानंतर तुम्हाला मी सांगू शकेन की किती मिळेल ते.
हां हां, ओके.
पण एका गुंठ्यामध्ये सुद्धा आपण भरपूर, म्हणजे ज्यांच्याकडे जागा कमी आहे, हा ज्यांच्याकडे जागा कमी आहे ते हा प्रयोग करू शकतात.
काय करण्यासारखं, हा महत्वाचा मुद्दा आहे सर. जागा कमी आहे ना.
याला फक्त आता सावली लागते, कारण का हे जे काळी मिरी हे जे पीक आहे हे तुमचं सावलीमध्ये जनरली ते नारळ किंवा सुपारी याच्या सावलीमध्ये वाढतं. आपल्याला याला नॅचरल शेडनेटची सावली द्यावी लागेल. ती आता आम्ही ऑक्टोबरमध्ये याच्यासाठी शेडनेट करणार आहोत.
ओके, दुसरं पण जरा एक दाखवूया जरा पुढे बघा, जबरदस्तच रिझल्ट आहेत.
सगळे
हा, या जरा पुढे. हा, हे बघा जबरदस्त.
म्हणजे एका वर्षाचं हे पीक आहे ना, हा विश्वासच नाही बसत आहे बघा. एका वर्षामध्ये बूस्ट असल्यामुळे हा रिझल्ट आहे बघा. एका वर्षामध्ये हा रिझल्ट आणि हे उत्पन्न, प्रत्येक हा ग्रोथ.
ग्रोथ. ग्रोथ बघा.
हा, प्रत्येक पोलमध्ये हे बघा, थोडं इकडे दाखवा, हे बघा. हा, जबरदस्त. हे जे उत्पन्न आहे ना, कारण शेतकऱ्याला उत्पन्न मिळालं ना तर त्याचा काहीतरी फायदा आहे. प्रोजेक्ट करायचा म्हणून करायचा नाही, वेगळं काहीतरी. आजपर्यंत लोकांनी केली, झाडावर सोडली, नारळावर सोडली, आंब्यावर वेली सोडल्या, पण याने वेगळा प्रयोग केला. एक जाळी तयार करून एक त्याच्यामध्ये सिमेंटची मेड आतमध्ये आणि त्या जाळीमध्ये
हे बघा, हे जाळी.
हा, ही जाळी आहे, ही जाळी दाखवा.
ही जाळी बघा.
त्याच्यामध्ये मातीमध्ये शेणखत आणि लेंडी खत मिश्र करून, कारण इथून ह्या रूटला ना, इथून त्यांना त्यांना जे काय अन्नद्रव्य पाहिजे ते इथून मिळते त्यांना.
शेणखत मिक्स केलं आणि लेंडी खत ते मिक्स केलं. फीड मिळते.
आणि पूर्ण सेंद्रिय, हा महत्वाचा विषय जो आहे ना, पूर्ण सेंद्रिय. त्यासाठी मित्रांनो असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला येतच राहणार आहेत वेगवेगळ्या <clears throat> याचे. आणि याची जसं सरांनी सांगितलं, पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे या एका पोलमधून मला उत्पन्न किती मिळालं, कारण हे पहिलंच उत्पन्न आहे सर, बरोबर ना?
हो, बरोबर हो.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.